नारळी पौर्णिमा आली की सर्व नारळाचे पदार्थ आपण बनवायला सुरुवात करतो. नारळाच्या वड्या म्हणा किंवा मग नारळाचे लाडू, ओल्या नारळाच्या वड्या, तिथून नाही तर स्पेशल बनतो तो म्हणजे नारळी भात. आता नारळी भात बनताना बऱ्याच जणांना वाटतं की नारळाचं दूध काढणे आणि त्याच्यापासूनच तो भात बनवला जातो आणि ते दूध काढणं कसं काढायचं किंवा रेडीमेड नाही मिळालं तर घरीच अगदी मिक्सरमधून फिरून आपण हे दूध तयार करून याचा सरळ भात तयार करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. नारळ फोडताना बघू शकता जिथं अशी चीर असते बघा, तिथे त्याच्यावर जोर जोर दोन तीन वेळा असं तुम्ही एखाद्या खलबत्त्याने किंवा एखाद्या दगडाने जर दोन तीन वेळा त्याच्यावरती मारलं तर ते अगदी सहजतेने नारळ फुटला जातो. म्हणजे हातावरच नारळ ठेवून आपण वरतून त्याच्यावरती दगडाने असं ते नारळ फोडू शकतो. तर अगदी सोप्या पद्धतीने पण नारळ फोडलं, नारळाचं पाणीसुद्धा निघालेलं आहे, ते पाणी आपण पिऊन घ्यायचं, त्याचा आपल्याला नारळी भातामध्ये वापर करायचा नाही आहे. आता छान असं हे खोबरं आहे तर हे खोबऱ्याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊयात, कारण आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सर्वात सोपी पद्धत आहे आजपर्यंतची. यूट्यूबवर तुम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने नारळी भात पाहाल. अजिबातही नारळाचं दूध तयार न करता किंवा नारळाला गरम न करता किंवा नारळाचं कुठलं विकतचं काही दूध वगैरे आणणे किंवा असं काहीच तामझाम न करता सोप्या पद्धतीने एक नारळ फोडा, हातानेच दणके देऊन नारळ फुटतो. कसा फोडायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. नारळाला अशी चीर असते, एक शीर असते, त्या शिरीवरती जोरदार आपण दोन तीन प्रहार केले की नारळ अगदी सहजतेने फुटतो. आणि छोटे छोटे पीसेस करायचे, मिक्सरच्या दोन नंबरच्या भांड्यामध्ये घेऊन घ्यायचं, म्हणजे एकाच भांड्यामध्ये हे सर्व फिरल्या जातं. आता वरतून घालायचं आपल्याला थोडंसं पाणी. आता इथे जर तुम्ही ते नारळातलं पाणी घातलं तरीही चालेल, असं काहीच फरक पडत नाही. साधं पाणी घातलं तरीही चालेल. छान असं वाटून घ्या, बस संपलं. आता इथे गाळत बसायची गरज नाही ना काहीच नाही. गाळायचं असेल तर गाळू शकता, नाही गाळायचं असेल तर हा चोथासुद्धा आपण नारळामध्ये जेव्हा नारळाचा भात बनवतो त्यावेळेसुद्धा आपण वापरू शकतो. कारण वरतून किस घालतात नारळाचा, तर तो न घालता हा चोथा घालायचा, याच्यामध्ये सुद्धा फ्लेवर आहे, नारळच आहे, ओके नाही, फक्त मिक्सरमधून दळलेला आहे. आत्ता घेतोय आपण इथे तांदूळ. तर तांदूळ छान असा सुवासिक तांदूळ घ्यावा, कारण नारळी भात बनवतोय तर छान सुवासिक तांदूळ घ्यावा. तर इथे पाहू शकता मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. आता हा बासमती तांदूळ आहे. नारळी भात बनवताना बरेचदा तो गाठा होतो किंवा चिकट होतो, तसं न व्हावं यासाठी भरपूर अशा टिप्स आहेत, व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच. तांदूळ हा घेतलाय, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आणि आता आपण घेतली एक कढई, छान अशी खोलगट कढई घ्या. इथे नॉनस्टिकची घेतली तर खूप छान, म्हणजे भात लागायचा प्रश्नच येणार नाही. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप.
तूपच घालावं. काही जण तेल घालतात पण तेलाचा वास लागतो, मग त्याचा चव चांगली येत नाही, तर तूपच घालावं, कारण गोडाचा पदार्थ आहे, त्यामध्ये तूप छान लागतं. तूप थोडंसं हलकं गरम झालं की याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे असतात, जसे की तेजपत्ता घालायचा आहे, तीन ते चार आपण इथे मिरे घेतले, तीन ते चारच लवंगा घेतल्या, चार इलायची घेतली आणि थोडंसं जिरं घेतलंय. अगदी हलकंसं घ्यायचं बघा जिरं. काही जण सोपसुद्धा घालतात, सोप घालूनसुद्धा छान बनतो बरं, सोपचासुद्धा फ्लेवर मस्तच येतो. मसाले थोडेसे अरत परत झाले की आता याच्यावरती आपल्याला घालायचं आहे काजू, बदाम किंवा मग आणखी कुठले ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही घालू शकता. मी बेसिक आपलं काजू आणि बदामाचे काही काप घातले. आता क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार. आणि ड्रायफ्रूट्स नसतील तर पूर्णपणे स्किप केलं तरीही चालतं, असं काहीच नाही. पूर्णपणे तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता. आता जे आपण धुवून साईडला ठेवले होते तांदूळ ते घालून घेऊयात. आता भात हा मोकळा मोकळा व्हावा यासाठी बघा इथे हे तांदूळ आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यावे लागतात. त्यामुळे काय होते, भात हा अगदी मोकळा बनतो, अजिबातही चिकट होत नाही. हलकंसं आपण याच्यामध्ये मीठ घातलंय, कारण कुठलाही गोड पदार्थ बनवायचा असला तर त्यामुळे थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीनच वाढते. आता आपण काही सेकंदासाठी हे तांदूळ असे तुपावरती या मसाल्यांसोबत छान असे परतून घेऊयात, जेणेकरून याच्यामधलं जे स्टार्च असतं ते कमी होतं आणि त्यामुळे आपला भात मोकळा मोकळा होतो. आता रंगासाठी बघा, तुमच्याकडे केसर असेल तर केसरचं दूध घाला. काही जण रंग घालतात पिवळा, पण इथे मी ट्रिक वापरली, आपण हळद घालूया थोडीशी. नैसर्गिकही आहे, रंगसुद्धा छान येईल, शरीराला हानीही होणार नाही आणि उपयुक्त, हो की नाही, आरोग्याला फायदेशीरच. म्हणून एक चुटकी अशी हळद घालावी, जेणेकरून नारळी भात असा छान पिवळसर छान दिसतो. केसर असेल तर केसर घाला तुम्ही, केसरचं दूध, त्यामुळे सुद्धा छान रंग येतो. पण आता प्रत्येकाच्याच घरी केसर असेल असं काही नाही, हळद तर प्रत्येकाच्याच घरी असते ना, तर मग रंग न घालता हळद घालावी, अगदी थोडीशी घालायची असते बघा. मस्तच रंग बघा काय छान सुंदर आलेला आहे. परत आपण थोड्या वेळासाठी परतून घेतलं. छान असं हे परतलं ना तर भात अजिबातही चिकटत नाही. आता घालायचं आहे आपल्याला पाणी. तर मग पाणी घालत नसतात या भातामध्ये, याच्यामध्ये घालत असतात नारळाचं दूध. तर आपण जो चोथा तयार करून घेतला होता नारळ मिक्सरला फिरून, ते एक वाटी आपण तसंच याच्यामध्ये घातलंय बघा. आता तुम्हाला वाटेल चोथा खूप जास्त झालाय तर जास्तच होईल, तर मग हलकंसं गाळून घ्या. मोठ्या चाळणीने गाळून घेतलं की चोथा साईडला राहतो आणि असं दूध तुम्हाला मिळून जातं, नारळाचं दूध. दोन वाट्या तांदूळ होता, त्याच्यासाठी आपण चार वाट्या दूध घातलेलं आहे बघा.
आणि एक वाटी चोथा घातला, चोथा सगट दूध आणि तीन वाट्या ते गाळून घेऊन घातलं. आता गाळलं नाही तरीही चालेल, जसं मी सुरुवातीपासून सांगून राहिली, गाळलं नाही तरीही चालेल, गाळलं तरी चालेल, काहीच प्रश्न नाही. मस्तच. आता परत परत करून घेऊया, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही तांदूळ कुठला वापरलाय, त्याला कितपत पाणी लागतं त्यानुसार हे दूध घालावं. मी इथे दोन वाटे तांदूळासाठी चार वाट्या नारळाचं दूध घातलं. झाकण ठेवून छान असा भात शिजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता भात काय मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. आता शेवटी याच्यावरती घालायचं आहे आपल्याला इलायचीची पावडर आणि थोडंसं घालायचं आहे आपल्याला इथे जायफळ. जायफळ किसून घालावं. आता नारळी भात बनवताना बरेच जण त्याच्यामध्ये गूळ घालतात, नाहीतर साखर घालतात. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता, पण शेवटी एक चमचा तूप जरूर घालावं. मी याच्यामध्ये साखरच घातली. गूळ घातला तर रंग वेगळा येतो, साखर घातला तर रंग वेगळा येतो. फरक एवढाच रंगामध्येच पडतो, चव तर छानच लागते. चवीनुसार थोडंफार घालावी साखर किंवा गूळ आणि मस्त असा भात सर्व करण्यासाठी तयार आहे. वरतून हलकीशी पिठी साखर मी भुरभुरली, छान लागते बघा. या पद्धतीने या नारळी पौर्णिमेला अगदी सोप्या पद्धतीने नारळी भात तुम्ही बनवा, तुमच्या घरच्यांना सर्वांना आवडेल, भाऊ तर खुशच होईल. तर नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, या भाताची रेसिपी झालीच पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज याला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात भरपूर शेअर करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.